आज बुधवार 15 जानेवारी 2025. आज दुपारनंतर तुरीच्या बाजारात काय बदल पाहायला मिळालेला आहे, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे 416 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5801 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6763 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे 7725 रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे 1183 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे तुरीला 7187 रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे 273 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7020 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये. पुढील बाजार समिती जामखेड. आवक आलेली आहे 161 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे करमाळा. आवक आलेली आहे 2076 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6511 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7425 रुपये.